लेट आहे.
नमस्कार, मी Adv.Shivaji Damale, ex sergeant of Indian Air Force. सैनिक समाज पार्टीचं काम सुरू आहे, पॉलिटिकल काम सुरू आहे, राजकीय काम सुरू आहे. मी सध्या अहिल्यानगर येथील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाग घेतला होता. मी आज आमचे जुने स्नेही, इंडियन एअरफोर्समधून रिटायर झालेले आणि ज्यांना आवटी नावाचं राजकीय बॅकग्राऊंड आहे असे फ्लाइंग ऑफिसर श्रीयुत आवटी साहेबांकडे आलेलो आहे सकाळी सकाळी, त्यामुळे त्यांना नमस्कार. आवटी साहेब, आता तुम्ही आपल्याला दोन विषय, तीन विषय घ्यायचे आहेत. एक आपल्या वन रँक वन पेन्शनचा, दुसरा हे काय युद्ध, काय वीर म्हणले ते नवीन?
अग्निवीर.
नाही.
अग्निवीर.
नाही, नवीन 4 वर्षासाठी कोण येतं?
अग्निवीरच.
हा हा ते अग्निवीर आणि पॉलिटिकल बॅकग्राऊंड याबद्दल तुम्ही थोडंसं मला जो आता सल्ला सांगितला की जे नाराज आहेत, ज्यांना तिकीट मिळत नाही, ते सैनिक समाज पार्टीमध्ये येऊ शकते, यापर्यंत तुमचं मत सांगा.
आहे, गनिमी कावाच तुम्हाला तो वापरावा लागेल. सैनिक समाज पार्टीचा जर यश संपादन करायचं असेल तर ज्या लोकांना प्रस्थापित पार्टी तिकीट देणार नाही, ही लोक निश्चितच दुसऱ्या पक्षाचा किंवा दुसरा पर्याय काहीतरी आपल्याला मिळेल या विचाराने ते अप्रोच होणारच आहे. आणि या ठिकाणी मग ज्या प्रकारे शिवाजी महाराजांनी गनिमी कावा वापरून युद्धावरती विजय प्राप्त केलेले होते, त्याप्रमाणे तुम्हाला ही पावलं उचलावं लागतील आणि त्या नगरसेवकांना आपल्या प्लॅटफॉर्मवरती आणून तिकीटं देऊन निवडणुकीला सामोरं जाणं हे तुमचं पहिलं काम असेल. आणि ही पहिली विजयाची पावती तुम्हाला नगर शहरामधून, अहिल्यानगरमधून नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मिळण्यास काहीच हरकत नाही, असा मला दृढ विश्वास आहे.
आता आवटी साहेब, तुमचं बॅकग्राऊंड जरी फौजी असलं तरी तुमच्या कुटुंबाचं बॅकग्राऊंड राजकीय आहे.
आहे.
तुमचे काका, तुमचे चुलत भाऊ आमदार, खासदार, सभापती राहून आलेले आहेत. आपल्याला ह्या सैनिक समाज पार्टीला थेट महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार कसं येईल ह्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी आपले विचार सांगा.
नाही, मला तर मी मागच्या आपल्या मीटिंगमध्ये एकत्रीकरण ज्या वेळेला आपण बसलो होतो त्याच वेळेला मी तुम्हाला म्हटलं होतं की आपल्याला प्रत्येक गावामध्ये जाऊन जे काही आपले माझे सैनिक आहेत, मग तो आर्मीचा असू द्या, एअरफोर्सचा असू द्या, नेव्हीचा असू द्या, त्यांच्यापर्यंत पोहोचणं ही खूप काळाची गरज आहे. आणि त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर सैनिक समाज पार्टीची जी विचारधारा आहे ती जोपर्यंत त्यांच्या प्रत्येक सैनिकापर्यंत जात नाही तोपर्यंत सैनिक हा विचार बदलू शकत नाही. कारण हे वेगवेगळे जे प्रस्तावित पक्ष आहेत ते थोडेफार लालच देऊन अध्यक्षपद द्यायचं, माजी सैनिक संघटना सेलचा अध्यक्ष, तालुक्याचा अध्यक्ष, जिल्ह्याचा अध्यक्ष, अशा प्रकारे मग ही लोक डायव्हर्ट होतात आणि सैनिक समाज पार्टीचं जे आपलं ध्येय आहे ते अपुरं राहतं. मग यासाठी आपल्याला प्रत्येक गावामध्ये जाऊन सैनिकांची जी यादी आहे, कदाचित आपण जिल्हा सैनिक बोर्डामधून सुद्धा ती घेऊ शकतो आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन एखादी छोटेखानी मिटिंग, घोंगडी मिटिंग ज्याला आपण म्हणतो, ती घेऊन ही विचारसरणी त्यांच्यापर्यंत मांडल्यामध्ये याच्यामध्ये निश्चित बदल होणार. नाही 100% बदल झाला तर 70% बदल, 75% बदल हा नेहमी तुम्हाला झालेला दिसेल.
आवटे साहेबांच्या घरी आलो तर आवटे साहेबांनी फार मोलाचा राजकीय सल्ला सांगितला, फौजी सल्ला सांगितला आणि या महाराष्ट्रातील भ्रष्टाचारी, वंशवादी आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना या पक्षाच्या भाजपात असो, काँग्रेसमध्ये असो, नाही तर शिवसेना, राष्ट्रवादीत असो, यांना हटवण्यासाठी जे सैनिक समाज पार्टीने तयारी केलेली आहे त्यामध्ये आवटे साहेबांचा मार्गदर्शनाचा मोलाचा मार्ग मिळाला. त्याबद्दल आवटे साहेबांचे धन्यवाद. भारत.